नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहेत रात्रीचे 1:30. मी सकाळचो आता निघालोय माझ्या घराचो शिरो उतारताय. शिरो उतरून मी जाऊन भेटणार आहे माझ्या मित्राला, त्याचं नाव आहे अशोक. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. तुम्ही पुढे देखणार आहोत की आपला यो ब्लॉग किती मजेदार होणार आहे आणि कैसो लिलाव चालतं, कैसो बाजार भरतं, कैशी बायकांची गर्दी पडतं, या सगळं तुम्ही देखणार आहात. मी माझ्या मित्राच्या म्हणजेच अशोकच्या बाईकवर निघालेलो आहे ससून डॉकला. तर आम्ही बाईकवरती जाताना हे रात्रीचे जवळजवळ 3-3:30 वाजलेले आहेत. या दरम्यान मी बाईकवरती जात आहे. आता तुम्ही देखू शकता हे रावस, 4 रावसचा लिलाव करताना माझा मित्र. आणि इकडे बघ आजूबाजूला देखू शकता की अमाप गर्दी पडलेली आहे बायकांची. तुम्हाला जसं वाटतंय ना की मच्छी म्हावरा या घेण्यासाठी या ज्या आजूबाजूच्या बायका आहेत त्यांना किती परिश्रम करावा लागतो, तैसाच कोली लोकांना सकाळ सकाळ 3:30, 2:30, 4 वाजेपर्यंत तो धक्क्यावरती म्हावरा कैसा येईल त्यासाठी परिश्रम करावा लागतो. आता हे देखत असाव तुम्ही, मुंबईचा फेमस म्हणजे पापलेट, पापलेटचा लिलाव होतो. त्या पापलेटच्या लिलावामध्ये हे जे जे पैसे दिसत आहेत ना ते मी घेतो. हे आपल्या घरचेच पापलेट आहेत आणि तेच पापलेट आपण विकायला कोलाबच्या मार्केटमध्ये आलो. इकडे लिलाव चालू असताना काही बायका लिलाव करत आहेत. माझा मित्र अशोक त्याची बोली करताना 12 पापलेटं लावली, त्याचा पटला नाही, त्याच्यावरती अजून 12 लावली, म्हणजे 24 पापलेटांचा लिलाव चालू होता. तसेच पुढे तुम्ही बघाल एक नंबर पापलेट, जी पापलेटं आता आपल्यासमोर दिसते म्हणजेच बिग बिग साईजची पापलेटं. या मावशीने आपली बिग साईजची पापलेटं दाखवले. आता बघू शकता तुम्ही बिग साईजची पापलेटं. याचा तुमच्या नियर बाय मार्केटमध्ये रेट जास्त आहे का बरा? जर तुम्हाला अशाच प्रकारची जर मच्छी हवी असेल किंवा अशा प्रकारचे ब्लॉग बघायचे असतील तर आपला चॅनल रोज बघत राहा. आपल्या चॅनलला लवकरच भेट देत राहा. पुढे बघत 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 असताना तुम्हाला एक छोटासा सुरमईची क्लिप मी ठेवलेली आहे. आता हे आपला पापलेटचा चालू आहे. एक छोटीशी सुरमईची क्लिप ठेवली आहे. त्या सुरमईच्या क्लिपमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारची सुरमईची लिलाव लागतो.
तत्पूर्वी चॅनलवरती बनून राहा आणि आपली ही पापलेट, एकदम सिल्वर कलर मच्छी पापलेट बघत राहा. ही पापलेट लावली 8 आणि या पापलेटचा लिलाव होत आहे. बघा, ही माझ्या काकाची रावस. रावसला लय डिमांड आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही जवळच्या मार्केटमध्ये बघू शकता. बघता हो ना, सुरमईचा लिलाव होत आहे, किती अमाप गर्दी. आपली तर मार्केटमध्येच घेवायला बरीच गर्दी असते. यो दादा सुरमईचा लिलाव करताना. हा माझा छोटासा प्रयत्न होता. असेच आपल्या चॅनलवरती बनून राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.